नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग समीकरणे या पाठामधील असणारा पुढचा घटक अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे काढणे, Solution of a quadratic equation by factorization हा घटक पाहणार आहोत. या अगोदर आपण चलाला वेगवेगळ्या किमती देऊन वर्ग समीकरणाची मुळे ठरवली, परंतु ही जी पद्धत आहे ही खूप वेळ लागणारी पद्धत आहे. म्हणून आपण या भागात वर्ग समीकरणाची मुळे ही अवयव पद्धतीने काढण्याचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही जी अवयव पद्धत आहे ही अवयव पद्धत तुम्ही वर्ग पाचवी पासून या पद्धतीचा अभ्यास करत आलेला आहात की वर्ग समीकरणाचं नेमकं अवयव कसे पाडायचे हे पाहिलेलंच आहे. तर पहा, या ठिकाणी एक्सचा वर्ग मायनस 4x minus 5 हे एक वर्ग समीकरण आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की वर्ग समीकरण म्हणजे काय. तर वर्ग समीकरण म्हणजे की एखाद्या समीकरणात चलाचा सर्वात मोठा घातांक हा 2 असतो, त्याला वर्ग समीकरण म्हटलेले आहे. या ठिकाणी पहा, एक्स मायनस 5 आणि एक्स अधिक 1 हे वर्ग बहुपदी एक्सचा वर्ग मायनस 4x minus 5चे दोन रेषीय अवयव आहेत. म्हणून एक्सचा वर्ग मायनस 4x minus 5 या बहुपदीपासून मिळणारे एक्सचा वर्ग मायनस 4x minus 5 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आपल्याला अशा स्वरूपामध्ये लिहिता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, जर दोन संख्यांचा गुणाकार ज्यावेळेस 0 असेल तर त्या दोन संख्यापैकी किमान एक संख्या ही 0 असते. तर पहा, म्हणून एक्स मायनस 5 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 1 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर 5 किंवा एक्स बरोबर मायनस 1. आता या ठिकाणी मायनस 5 आहे आणि बरोबर गेल्यानंतर प्लस 5मध्ये रूपांतर झालेले, या ठिकाणी प्लस 1 आहे आणि समोर गेल्यानंतर मायनस 1मध्ये रूपांतर झाले. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे ही 5 आणि मायनस 1 आहेत. हे उदाहरण सोडवताना प्रथम आपल्याला वर्ग बहुपदीचे दोन रेषीय अवयव मिळवायचे असतात आणि दोन रेषीय अवयव मिळवल्यानंतर आपल्याला या वर्गसमीकरणाची मुळे मिळतात. अशा रीतीने वर्गसमीकरण सोडवण्याची ही अवयव पद्धत आहे. तर या ठिकाणी आपण एक उदाहरण सोडवलेली उदाहरणे आहेत, या सोडवलेल्या उदाहरणांचा अभ्यास करूयात. पहा, खालील वर्गसमीकरणे अवयव पद्धतीने सोडवा.
तर सर्वप्रथम जे पहिलं वर्ग समीकरण आहे, यमचा वर्ग मायनस 14 यम प्लस 13 बरोबर 0. तर या समीकरणाचा आपण विचार करूयात की अवयव पद्धतीनं हे समीकरण कशा पद्धतीने सोडवलं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एमचा वर्ग मायनस 14 यम प्लस 13 बरोबर 0. आता या ठिकाणी 14 यम आहेत, तर हे 14 यम आपल्याला अवयव पाडताना अशा स्वरूपामध्ये लिहायचे आहेत की जे पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा गुणाकार, यांच्या गुणाकाराएवढी ह्या मधल्या संख्येचा सुद्धा गुणाकार आला पाहिजे, परंतु ही 14 ही संख्या तशाच पद्धतीने राहिली पाहिजे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला अवयव पाडता येतील. एमचा वर्ग मायनस 13 यम मायनस 1 यम प्लस 13 बरोबर 0. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे आपण दोन भाग करून घेतलेले आहेत. तर या दोन भागापैकी कॉमन कोणती संख्या निघते किंवा चल निघतं पहा, यम हे चल कॉमन निघलेलं आहे दोन्हीमधून. मग यमचा वर्ग यामधून एक यम कॉमन काढल्यानंतर शिल्लक एक यम राहते आणि 13 यममधून यम जर आपण कॉमन काढलं तर नुसतं यम राहते. त्यानंतर पुढचं जे पद आहे एक यम अधिक 13 बरोबर 0, यामधून आता कॉमन निघणारी संख्या फक्त एक आहे, त्यामुळे एक कॉमन काढलेले आहे आणि कंसामध्ये ज्यावेळेस मायनस एक प्लसमधून एक मायनस गेल्यानंतर खाली शिल्लक आणखीन एक मायनस राहते, म्हणजे यम मायनस 13 बरोबर 0. तशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो पहा, मायनस 13 यम मायनस 13 यम मायनस 13 हे आपण एका बाजूला लिहिलेले आहे आणि दुसऱ्या ठिकाणी शिल्लक राहिलेले एक यम आणि मायनस एक हे दुसऱ्या कंसामध्ये लिहिलेलं आहे. तर त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, या अगोदर आपण पाहिलेले आहे, या दोन्हीपैकी एक कोणतीही संख्येची किंमत ही 0 असते, म्हणून यम मायनस 13 बरोबर 0 किंवा यम मायनस 1 बरोबर 0. आता हे जे पद घेतलं म्हणून यम बरोबर 13 किंवा यम बरोबर 1 म्हणजेच या दिलेल्या समीकरणाची मुळे ही 13 आणि 1 आहेत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वर्ग समीकरणाचे अवयव पाडून मूळ मिळवणं ही एकदम सोपी पद्धत आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे पहा, 3 एक्सचा वर्ग मायनस एक्स मायनस 10 बरोबर 0. तर या समीकरणाचे अवयव पाडायचे आहेत. तर पहा, या अवयव कशा पद्धतीने पाडलेले आहेत. आपल्याला याच प्रश्नांचा आधार घेऊन जे सराव संच आहे तो सुद्धा सोडवायचा असतो. म्हणून सर्वप्रथम काय करा, ह्या संकल्पना समजून घ्या की अवयव नेमकं कशा पद्धतीने पाडले जातात. पहा, 3 एक्सचा वर्ग मायनस एक्स मायनस 10 बरोबर 0. आता याचे अवयव पाडायचे कसे? तर पहा, सर्वप्रथम काय करावं लागते या ठिकाणी समजून सांगते मी तुम्हाला. 3 ही पहिल्या पदामध्ये संख्या आहे आणि शेवटी 10, या दोघांचं गुणाकार या ठिकाणी किती येतो? 30. अशा पद्धतीने यांचा गुणाकार 30 आलेला आहे. आणि मधली जी संख्या आहे ही एक्स म्हणजे एकच आहे, पण मध्ये आपल्याला अशा टर्म घ्याव्या लागतात की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी ही या मधल्या संख्येएवढी आली पाहिजे, परंतु गुणाकार ह्या पहिल्या आणि शेवटच्या संख्येएवढा आला पाहिजे. अशा पद्धतीनं घेतल्यानंतर आपल्याला अवयव पाडता येते. तर पहा, या ठिकाणी आता याचे अवयव कसे पाडलेले आहेत. मायनस 6 अधिक 5 एक्स, मायनस 6 एक्स अधिक 5 एक्स यांची जर वजाबाकी केली तर उत्तर राहते मायनस एक्स. परंतु या दोघांचा जर गुणाकार केला तर 6 पंचे 30, 30 हा गुणाकार येतो, म्हणजे पहिलं पद यामधील संख्या आणि शेवटचं पद या दोघांचा गुणाकार हा 30 येतो. अशा पद्धतीने अवयव पाडण्याची पद्धत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याची पहा, सर्वप्रथम 3 एक्सचा वर्ग जे मायनस एक्स आहे तर हे मायनस 6 एक्स अधिक 5 एक्स मायनस 10 बरोबर 0 अशा पद्धतीने आपण लिहून घेतलेले आहे. त्यानंतर जे दुसरं आहे तर यामधून आपल्याला एक कॉमन पद किंवा कॉमन संख्या बाजूला काढायची असते, कॉमन चल किंवा संख्या. आता हे पहिल्या पदामधून पहा काय बाजूला निघते कॉमन, 3 एक्सचा वर्ग. मग जे 3 एक्सचा वर्ग आहे मायनस 6 एक्स आहे, म्हणजे 3 एक्स हे कॉमन निघलेलं आहे आणि कंसामध्ये ज्यावेळेस 3 एक्सचा वर्गमधून 3 एक्स हे कॉमन निघले तर खाली शिल्लक एक्स राहिलेले आहे, मायनस 6 एक्समधून 3 कॉमन गेलेले आहेत तर मायनस 2 राहिलेले आहे, 3 दोन्ही 6 आणि प्लस 5 यामधून 5 हे कॉमन काढल्यानंतर एक्स मायनस 5 दोन्ही 10 म्हणजे 2 कॉमन राहिलेले आहेत.
तर त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं 3x कंसामध्ये x minus 2 अधिक 5 कंसामध्ये x minus 2 ही संख्या, हे पद आपल्याला मिळालेले आहे. त्यानंतर पुढची स्टेप पहा, x minus 2 आणि 3x plus 5. सर्वप्रथम आपण 3x plus 5 हे बाजूला लिहिलेलं आहे आणि x minus 2 हे बाजूला लिहिलेले आहे. तर आता या अगोदर आपण पाहिलेले होते की या दोन्ही पदापैकी कोणत्याही एका पदाची किंमत ही 0 असते, म्हणून 3x plus 5 बरोबर 0 किंवा x minus 2 बरोबर 0. आता हे पद पहा, 3x बरोबर मायनस 5 आणि x बरोबर 5 छेदस्थानी 3. अशा पद्धतीनं हे एक मूळ आलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरं आहे x बरोबर 2, म्हणून या दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे ही मायनस 5 छेदस्थानी 3 आणि 2 आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढचं जे समीकरण आहे ते आहे 3yचा वर्ग बरोबर 15y. चौथं समीकरण आहे xचा वर्ग बरोबर 3 आणि पाचवं समीकरण आहे 6 वर्गमुळात 3 xचा वर्ग अधिक 7x बरोबर वर्गमुळात 3. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समीकरण या ठिकाणी आपल्याला सोडवून दिलेले आहेत. जे तिसरं समीकरण आहे आपलं ते आहे 3yचा वर्ग बरोबर 15y. अशा पद्धतीनं 3yचा वर्ग मायनस 15y बरोबर 0, म्हणून या दोन संख्येमधून 3y हे कॉमन निघलेलं आहे, y minus 5 आणि 3y बरोबर 0 आणि y minus 5 बरोबर 0, y बरोबर 0 आणि y बरोबर 5, म्हणजेच या वर्ग समीकरणाची मुळे ही 0 आणि 5 आहेत. त्यानंतर चौथं उदाहरण xचा वर्ग बरोबर 3, म्हणजेच xचा वर्ग मायनस 3 बरोबर 0 हे एक पद आहे, म्हणून xचा वर्ग मायनस वर्गमुळात 3चा वर्ग करावे लागेल आपल्याला, कारण ज्यावेळेस या दोन संख्येचा वर्ग केल्यानंतरच आपल्याला याचे अवयव पाडता येतील. आणि ज्यावेळेस हे एचा वर्ग मायनस बीचा वर्ग असतो त्यावेळेस पहिल्या कंसात ए मायनस बी आणि दुसऱ्या कंसामध्ये a minus b, sorry a plus b आणि ए मायनस बी असे याचे अवयव पडतात. तर सेम एचा वर्ग मायनस बीचा वर्ग याचे अवयव पाडलेले आहेत, ए प्लस बी आणि ए मायनस बी. म्हणून एक्स बरोबर म्हणून सॉरी एक्स अधिक वर्गमुळात 3 बरोबर 0 आणि एक्स मायनस वर्गमुळात 3 बरोबर 0, एक्स बरोबर मायनस वर्गमुळात 3 किंवा एक्स बरोबर वर्गमुळात 3 अशा पद्धतीनं या दिलेल्या समीकरणाची ही मुळे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जो सहावा प्रश्न आहे तर तो सहावा प्रश्न पहा, तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सोडवून दिलेला आहे. 6 वर्गमुळात 3 एक्सचा वर्ग अधिक 7x बरोबर वर्गमुळात 3 अशा पद्धतीनं पूर्ण स्टेप या ठिकाणी काय केलेले आहेत, सोडवून दिलेले आहेत, याचे अवयव पाडलेले आहेत. आणि याच अवयव पद्धतीने असणारी वर्ग समीकरणाची आपल्याला मुळे काढायची आहेत. मला असे वाटते विद्यार्थी मित्रांनो की नक्कीच तुम्हाला ही अवयव पद्धतीने वर्ग समीकरणाची मुळे काढणे समजलं असेल. जर तुम्हाला या संदर्भाने काही अडचण असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्षामध्ये जो सराव संच 2.2 आहे तर त्या सराव संच 2.2ला आपण काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.